राहत्याचे तलाठी श्रीकृष्ण शिरोळे यांना राज्य शासनाचा आदर्श तलाठी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यानिमित्त राहता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे बुधवारी सकाळी फेटा बांधून श्री साई शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात 12 फुटी वृक्षाचं रोपण करून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सन्मानित करण्यात आलंय. याप्रसंगी राहता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामभाऊ लोंढे व सर्वमतचे पत्रकार बाळासाहेब सोनवणे यांनाही वाढदिवसानिमित्त सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी पत्रकार राजूभाई पठाण, साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, भरत दवंगे, मोहन तांबे, संदीप डांगे, अशोक साठे, गोरख दंडवते, दत्तात्रय धनवटे, विलास वाळेकर, भानुदास गाडेकर, मिलिंद बनकर, भाऊसाहेब बनकर, राजू वायकर, संजय बाबर, संजय वाघमारे, बबलू फटांगरे, व्यंकटेश अहिरे, दीपक दंडवते, राजेंद्र बांगर, दीपक गाडेकर, संदीप जेजूरकर, विठ्ठल निर्मळ, रंगनाथ सदाफळ, प्रकाश बेंद्रे, शिवाजी पोटे, बबन लुटे, बाळासाहेब तारगे, अंकुश गांधी, अशोक वाघ, अनिल पवार, विनय गिरी, वैभव गोसावी, सुनील गायकवाड, परमेश चव्हाण, सुदेश गाडेकर, कैलास सदाफळ, अनिल कुंभकर्ण, यशवंत आंबेडकर, नामदेव गवते, देविदास नागरे, प्रभाकर डांगे आदी मान्यवर उपस्थित होते.
में जो सबके साथ खडा वो सबसे बडा. आज आपल्या सर्वांचे सत्कार मूर्ती बाळासाहेबजी सोनवणे, रामभाऊजी लोंढे, कृष्णाभाऊ शिरोळे, भाऊसाहेब या सर्वांचं या ठिकाणी साईयोग फाउंडेशनच्या वतीने सहर्ष स्वागत करतो व या तिघांनाही पुढील वाटचालीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्वजण एवढ्या सकाळी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला. गुड मॉर्निंग ग्रुप त्याचप्रमाणे आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणं आमचे दहेगावचे सरपंच संदीप भाऊ डांगे, डॉक्टर बापूसाहेब पानगावणे यांचं देखील या ठिकाणी धन्यवाद करतो. व सर्वांना एक विनंती, 30 तारखेला श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा श्री संत सेना महाराज मंदिरामध्ये आहे. 12 वाजता सर्वांनी महाप्रसादासाठी या. हा कार्यक्रम आज इकडे संपलेला आहे. वृक्षारोपण करायचं आहे, त्यानंतर नाश्त्याची व्यवस्था केली बाजारात.
आज या ठिकाणी जो आमचा सत्कार केला त्याबद्दल मी साई योगा फाउंडेशनचे आभार व्यक्त करतो. हा जो पुरस्कार आहे हा नगर जिल्ह्यातून एका तलाट्याला दिला जातो. यामध्ये राहता, साकुरी, पिंपळस ह्या जनतेचे खरंच खूप हे म्हणजे असं झालेलं आहे का 3 तलाठी याच्या स्पर्धेमध्ये होते. हा पुरस्कार 10 वर्ष ज्यांना कंप्लीट झालेला आहे सर्व्हिसमध्ये आणि ज्यांना 6 वर्ष CRA1 असतो त्यांना दिला जातो. परंतु 3 तलाठी स्पर्धेत असताना आपली कोणत्याही प्रकारची 6 वर्षात पुढे तक्रार नव्हती, लोकांची कोणताही इश्यू नव्हता, त्यामुळं हा पुरस्कार मला देण्यात आला. त्यामुळं नक्कीच साकुरी, राहता, पिंपळस या जनतेचं याच्यामध्ये फार मोठं यश आहे याच्यामध्ये. धन्यवाद. या ठिकाणी जो आमचा सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
बाळासाहेब सोनवणे आणि शिरोळे भाऊसाहेब या त्रयींचा आज आपण इथे वाढदिवस साजरा करत आहोत. राहता शहराचं वैशिष्ट्य असं आहे की इथले जे पत्रकार बांधव आहेत त्यांना ही जाण आहे की आपण काय लिहिलं पाहिजे, काय समाजासमोर मांडलं पाहिजे. लेखणीचं स्वातंत्र्य जरी असलं तरी त्याचा गैरवापर न करता आजपर्यंत जे आहे ते वास्तव त्यांनी समाजासमोर मांडलेले आहे. काही सामाजिक विकृती, चांगल्या सत्कार्य करणाऱ्या व्यक्तींचा चारित्र्यावर चिखलफेक करण्याचा जो प्रयत्न करतात, पण जेव्हा हे वार्ता मंडळींनी पाहिलं की नाही, काही काही व्यक्ती किंवा काही संघटना खूप चांगलं कार्य करतायत, तर त्यांची चांगल्या कार्याचाच फक्त उदो उदो केला पाहिजे, चिखलफेक करणाऱ्यांना बाजूला ठेवलं पाहिजे. तर हे खूप चांगली जाण असलेले आपले इथले जे पत्रकार आहेत त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आधी आभार व्यक्त केले पाहिजे. विशेष म्हणजे राहता शहरात आरोग्याच्या दृष्टीने योगा आणि प्राणायाम सुरू केलेलं आमचं हे साई योगा फाउंडेशन, नंतर अनेक उपक्रम हाती घेतले, वृक्षारोपण असेल, स्वच्छता अभियान असेल, सायकलिंग असेल, तर या सर्वांना या पत्रकार बंधूंनी खूप चांगली प्रसिद्धी दिली आहे. पहिलवानांनी नुसती कसरतच केली नाही पाहिजे, कसरत करून भागत नाही, त्याला एक चांगल्या खुराकाचीही गरज असते. तर त्या आमच्या कार्याची प्रसिद्धी समाजासमोर मांडून आमच्या साई योगा फाउंडेशनला या पत्रकार बांधवांनी आम्हाला एक खुराक दिलेला आहे, त्याबद्दल त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. दुसरी गोष्ट अशी की आत्ता मोकळ सरांनी सांगितलं की तलाठी जे जे त्यांच्या लेखणीत काय असतं ती जादू खरोखर 7-12 कोणाचे कसे मांडायचे हे त्यांच्या हातात असतं. त्यामुळं राहता शहरातील सगळे 7-12 त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मांडल्यामुळे त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आपणा सर्वांच्या वतीने त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.
फाउंडेशन आणि सर्व समाविष्ट ग्रुप आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की बाळासाहेब सोनवणे आमचे सार्वमतचे दैनिकचे अतिशय सुंदर काम करणारे पत्रकार, तसेच शिरोळे साहेब नवीन भाऊसाहेब आलेत आपल्या इथं तलाठी म्हणून आणि त्यांना राज्य शासनाचा जो पुरस्कार मिळाला आहे त्यांचा आणि 17 तारखेला माझा जो वाढदिवस झाला त्याच्याबद्दल माझा आपण जो सन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. तसं पाहिलं तर साई योगा फाउंडेशन, डॉक्टर पानगावाने आणि आपण सर्वजण एक विशेष भावनेनं भारलेले आहात की नुसती स्वच्छता किंवा नुसतंच व्यायाम, शरीराची व्यवस्था किंवा सायकल्स या सगळ्या गोष्टीकडं नुसतं न जाता झाडे लावून या गावाचं आरोग्य वाढवायचं आणि प्रत्येकाचा वाढदिवस साजरा करून त्यांची ऊर्जा वाढवायची, त्यांच्या आयुष्यामध्ये शुभेच्छा द्यायच्या, हे सुद्धा फार मोठं काम आहे आणि ते काम आपण तुम्ही सर्वजण करीत आहात. आम्ही तुमच्यात समाविष्ट जास्त नसताना सुद्धा तुम्ही आमची आठवण ठेवता आणि आमचा सन्मान करतात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. आणि या सगळ्या तुमच्या शुभेच्छा घेऊन आमच्या पुढच्या वाटचालीमध्ये आम्हाला नक्कीच त्या ऊर्जा देतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
आणि अभिनंदन की कुठलाही सामाजिक उपक्रम असेल आणि प्रेरणा देणारा उपक्रम असेल तर त्यात कुठेही मागे न राहता पहिलं कोण असणार तर पहिलं जो असतो तो आयडॉल असतो. जसं चंद्रावर नील आर्मस्ट्रॉंग आणि ऑल्ड्रिन, त्याच्यात उतरणारा कोण होता तर नील ऑल्ड्रिन उतरणार होता, पण अगोदर उतरला नील आर्मस्ट्रॉंग. म्हणजे ज्याची इतिहासात नोंद होते असा उपक्रम साई योगा ग्रुप घेत असतो. त्यातील सर्व सदस्यांचं मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि आज जो दुग्ध शर्करा योग जो आहे ते लेखणीच्या माध्यमातून समाज जागृती करणारे आणि दुसरं म्हणजे महसूल खात्यामध्ये लेखणीच्या माध्यमातून कुटुंब त्यांच्या हाती असं जुन्या काळी एक होती, जे नसते ललाठी ते लिखे तलाठी. हा, पण आता गंमत अशी की ज्यांच्या माध्यमातून आज लोकही एवढे जागृत झाले आणि तलाठी एवढे अपडेट झाले की शिरोळे भाऊसाहेबांना, श्रीकृष्ण शिरोळेंना जर त्या कॉलेजच्या गेटवर जर म्हटले तर लगेच परत तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता FYBSc ला परत. एवढं त्यांच्याकडे तारुण्य आहे. कोण म्हणणार आहे त्यांना 10 वर्ष सेवा झाली, 6 वर्ष, 6 वर्ष आज सलग त्यांचे अतिउत्कृष्ट A1 CR लागणार, कारण त्यांच्याकडे गुणवत्ता आहे, त्या माध्यमातून त्यांचे CR लागणार आणि त्यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. सर्वप्रथम या राहता नगरीमध्ये लोकांच्या दरवाजापर्यंत जाऊन वर्तमानपत्राच्या माध्यमातून लोकांची जी ज्ञानाची भूक आहे, वाचनाची जी भूक आहे ती शमविणारे आदरणीय लोंढे काका यांचे मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा देईल. कारण की या वयामध्ये ज्यावेळेस तुम्ही इतके उत्साहित असतात आणि प्रफुल्लित वातावरण तयार करत असतात की प्रत्येक वेळेस एखादा माणूस त्या ठिकाणी उपस्थितच असला पाहिजे असं नाही, पण ज्यावेळेस येणार त्यावेळेस तुम्ही साई योगा ग्रुपचं आणि आमच्या गुड मॉर्निंग ग्रुपचं वातावरण अतिशय प्रफुल्लित करत असतात. म्हणून काका तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. तुम्हाला या ठिकाणी या साई ग्रुपच्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यातले काही वर्ष तुम्हाला लाभो अशी आम्ही इच्छा व्यक्त करू आणि त्या माध्यमातून तुमचंही आयुष्य वाढो आणि आमचंही आयुष्य वाढो अशी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आमचे मित्र परममित्र बाळासाहेब सोनवणे सार्वमतचे पत्रकार काम करत असताना सामान्य माणसाची जी व्यथा आहे आणि सामान्य माणसाचे प्रश्न जे आहे सार्वमतच्या माध्यमातून उचलले जातात. सार्वमतचा एक वाचक ठरलेला आहे की तो वाचक सार्वमतचं वाचन केल्याशिवाय त्याला चहा सुद्धा पिला जात नाही किंवा नाश्ता सुद्धा गिळवत नाही, कारण की सार्वमत हा आपल्या लोकल बातम्या छापत असतो आणि लोकल प्रश्नांना वाचा फोडत असतो. बाळासाहेब सोनवणे हे जे आहेत ते सार्वमतच्या माध्यमातून आपल्या राहता नगरी, शिर्डी नगरीसाठी अत्यंत चांगलं काम करत आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये एक ते अत्यंत चांगले असे शेतकरी आहेत, त्याचबरोबर उत्तम असे लेखक आहेत, त्याचबरोबर उत्तम पिता आहेत, कारण की त्यांचं कुटुंबामध्ये अतिशय चांगलं लक्ष असतं. अशा आमच्या बाळासाहेबांना, ज्यांच्या नावात साहेब आहे त्यांना काय म्हणावं, तर अशा बाळासाहेबांना हे गुड मॉर्निंग ग्रुप, साई योगा ग्रुप आणि राहता नगरवासियांच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तारुण्याचा ज्यांच्या चेहऱ्यावर कायमच ठसा आहे असे श्रीकृष्ण, नावातच श्रीकृष्ण म्हटल्यानंतर संपला विषयच नाही, पुढं काही बोलायचंच नाही.
असे शिरोळे भाऊसाहेब आहेत.
राम आणि कृष्ण जवळच आहे, घाबरू नका तुम्ही.
अरे दोन विष्णूचे अवतार जर जवळ असल्यानंतर आम्हाला काही चिंतेची गरजच नाही.
आणि आमच्या दोघात साहेब आहेत.
हा, त्याच्यामुळे साहेब जे आहे त्यांनी संविधान लिहिलं, त्यांचं नाव बाबासाहेब होतं, असे बाळासाहेब ते आपल्या सोबत आहे. त्याच्यामुळं इतकं सुंदर लेखणी करणारे आपल्यामध्ये असलेले व्यक्तिमत्व आणि त्यांचा वाढदिवस असेल, त्यांनी केलेला कार्यकर्तृत्वाचा गौरव करताना साईयोग फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित झाले, त्या सर्व सदस्यांना आणि या तीनही सत्कार मूर्तींना सगळ्यांच्या वतीने मी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आम्हाला बोलवतात आणि आम्हाला जी संधी उपलब्ध करून देतात त्याबद्दल डॉक्टर पानगव्हाणे सर आणि आपल्या सर्व संपूर्ण टीमचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
परिवार मध्ये काम करत असताना सामाजिक बांधिलकी सांभाळत आहे आणि या सामाजिक बांधिलकी सांभाळत असताना खऱ्या अर्थानं साईयोग फाउंडेशनमध्ये जो सदस्यांचा सहभाग वाढत आहे, या सहभाग वाढवण्यासाठी एक मोलाचं सहकार्य डॉक्टर पानगव्हाणे सर ग्रुपला जे मिळतं ते पत्रकार बंधूंचं मिळत असतं. आणि पत्रकार बंधूंना साईयोग फाउंडेशन नावारूपाला आलं आणि एक नवीन ऊर्जा देण्याचं काम पत्रकार बंधू करत असते. आणि अशाच आमच्या साईयोग फाउंडेशनवर निखळ प्रेम करणारं आणि वास्तवदर्शी लिखाण करणारे व्यक्तिमत्व म्हणजे रामभाऊ लोंढे आणि बाळासाहेब सोनवणे. या उभयंतांचा आज वाढदिवस साईयोग फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेला आहे. पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि त्याचप्रमाणे आपल्या पंचक्रोशीतीलच वाळकी येथील रहिवासी आमच्या राहता कॉलेजचे विद्यार्थी श्रीकृष्ण शिरोळे यांनी आपल्या कामातून एक नवीन दिशा देण्याचं काम केलेलं आहे की अगदी सर्वसामान्य लोकांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून देणं हे करत असताना त्यांच्या कुटुंबाची जी काय सामाजिक बांधिलकी आहे ती बांधिलकी त्यांच्या कामातून दिसत असते आणि त्यांनाही महाराष्ट्र शासनाचा आदर्श तलाठी पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत, त्यांचा या ठिकाणी सत्कार आम्ही करू इच्छितो. पुन्हा एकदा मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ लोंढे की नेहमी हसतमुख व्यक्तिमत्व आणि सर्व आमच्या फाउंडेशनलाच नव्हे तर राहता शहराला हवा हवं असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना आपल्या ग्रुपच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा आपण देणार आहोत. मी विनंती करतो संजय बाबर आणि संजीव वाघमारे यांना की त्यांनी रामकृष्ण लोंढे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा.
ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.